प्रत्येक व्यक्ती आपला चेहरा, पेहराव, राहणीमानाप्रती खूप सजग असतो. कुणाला भेटायला जायचे असेल तर आधी तो आपला चेहरा आरशात पाहतो. अशावेळी चेहऱ्यावर व्यंग असल्यास त्याचा आत्मविश्वास कमी होतो. मनात न्यूनगंडाची भावना निर्माण होते. अशा लोकांच्या आयुष्यात प्लास्टिक सर्जरीने आत्मविश्वास निर्माण करण्याचे काम भारतीय जैन संघटना मोफत शिबिरांच्या माध्यमातून करीत आहे. दुष्काळी परिस्थितीत मनपाच्या मालकीच्या पिंपळगाव तलावातील गाळ काढून पाणी साठवण क्षमता वाढविण्याचे महत्त्वाचे काम बीजेएसने केले. याशिवाय कोविड काळात कोरोना चाचणी, जिल्हा रुग्णालयातील आयसीयूचे आधुनिकीकरण करण्यातही या संघटनेने मोठे योगदान दिले आहे, असे प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केले. भारतीय जैन संघटना श्री चांदमल मुनोत नेवासकर पब्लिक ट्रस्ट व अहिल्यानगर जिल्हा शासकीय रुग्णालय यांच्या विद्यमाने स्वर्गीय पद्मश्री डॉक्टर शरदकुमार दीक्षित यांच्या स्मरणार्थ आयोजित 23व्या मोफत प्लास्टिक सर्जरी शिबिराचे उद्घाटन आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते दीपप्रज्वलनाने झाले. जिल्हा रुग्णालयाच्या तारकपूर येथील आयुष रुग्णालयात आयोजित या शिबिराप्रसंगी अमेरिकेतून आलेले प्लास्टिक सर्जन डॉक्टर राज लाला, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर NS Chavan, अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर वैजनाथ गुरवले, चांदमल मुनोत नेवासकर पब्लिक ट्रस्टचे किशोर मुनोत, बेंगलुरू येथील डॉक्टर अमित बसनवार, गुजरात येथील डॉक्टर उज्ज्वल बावसार, डॉक्टर मृदुला मुळे, बीजेएसचे राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य आदेश चंगेडिया, जिल्हाध्यक्ष प्रशांत गांधी, शिबिर प्रमुख अरुण दुगड, डॉक्टर नूतन फिरोदिया, डॉक्टर दीपा बळगट, सौ प्रीतम रांका, सौ सुवर्णा डागा, संजय गुगळे, सौ प्रियंका चंगेडिया, महेश गुंदेचा, केतन बलदोटा, सौ सीमा मुनोत, महेश गुगळे, अजय फिरोदिया, सौ कविता मुनोत, सौ अर्चना सोळंकी, रोशन चोरडिया, निखिल बोथरा, प्रतीक जगदाळे, मंगेश घोडके आदींसह जिल्हा रुग्णालयाचे doctor Bharti Khankar Peche, doctor Shaunak Mirikar, doctor Manoj Ghuge, doctor Sanjay Wahag, doctor Ghanbote, doctor Ujjwala Shirsat, doctor Deshmukh, doctor Solat, doctor Khedkar, matron Jyoti Londe, assistant matron Chhaya Jadhav Nimse, Ajinkya Pawar, Alka Lakde, Kamini Dapse, Sonali Didwaniya आदी उपस्थित होते.
गेल्या 23 वर्षापासून आपल्याकडे प्लॅस्टिक सर्जरी कॅम्प आयोजित केला जातो. त्या प्लॅस्टिक सर्जरी कॅम्पमध्ये भारतीय जैन संघटना, नेवासकर ट्रस्ट आणि जिल्हा रुग्णालय यांच्या संयुक्त विद्यमानाने हा कॅम्प आपल्याकडे आयोजित होतो. गेल्या 23 वर्षामध्ये दीक्षित सरांनंतर राजलाला सर आपल्याकडे दरवर्षी येतात आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे आपल्या जिल्ह्यातील गोरगरीब रुग्णांना जे खाजगीमध्ये जाऊन प्लास्टिक सर्जरी सारखा महागडा उपचार घेऊ शकत नाही, त्यांच्यासाठी खूप आपल्या जिल्ह्याला ह्याचा उपयोग होतो. आणि दरवर्षी आम्हाला ही एक पंढरीची वारी जशी दरवर्षी असती तसं आम्हाला ही वारीप्रमाणे हा उत्सव एखादा जिल्हा रुग्णालयात उत्सव आहे आणि त्यात आपण सहभागी होतोय अशी भावना सगळ्या कर्मचाऱ्यांची असती. कारण निस्वार्थ भावनेने जे भारतीय जैन संघटना आणि राजलाला sir, Sharad Kumar sir, Dikshit sir ते ज्या निस्वार्थ भावनेने काम करतात ती भावना कुठेतरी आमच्यामध्ये पण रुजली. आणि ड्युटी तर आहे पण ड्युटी व्यतिरिक्त प्रत्येक जण इथे एक सेवा म्हणून काम करतोय. तर ही संधी जी आम्हाला उपलब्ध झाली ह्या संस्थेमुळे. तर त्या संस्थेचे खरोखर आम्ही आभारी आहोत. आम्ही तशी रोजच रुग्णसेवा करतो, पण एक वेगळं काम करायला आम्हाला मिळतं, त्याबद्दल मी सगळ्यांची खूप मनपूर्वक आभारी आहे. आणि असाच इथून पुढेही आपल्या जिल्ह्यातील रुग्णांना अशी सेवा आपल्या जैन संघटना, नेवासकर ट्रस्ट आणि राजलाला सर यांच्या मार्फत मिळो अशी मी विनंती करते.
जैन संघटनेच्या पुढाकारातून एक मोठा प्लास्टिक सर्जरी कॅम्प हा नगर जिल्ह्यातील सिव्हिल हॉस्पिटलच्या आयुष रुग्णालयामध्ये आज या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला होता. त्याच्याकरता मोठ्या प्रमाणामध्ये जिल्ह्यातून आमचा ग्रामीण भागातला शेतकरी कुटुंबातला एक वर्ग या प्लास्टिक सर्जरी कॅम्पमध्ये उपस्थित झालेला आहे. आणि अशा कॅम्पच्या माध्यमातून आज इथं परदेशामधून डॉक्टर मंडळी येतात आणि याच्यातून हे प्लास्टिक सर्जरी ह्याचे जे रुग्णांवर उपचार करतात, त्याच्या शस्त्रक्रिया करतात आणि त्यातनं त्या लोकांना फार मोठा एक आधार समाजामध्ये वावरत असताना मिळतो, त्या कुटुंबाला मिळतो. त्याच्यातलं जे चेहऱ्यावरती काही जर दोष असतील तर त्याच्यामधून निघण्याकरता मदत होती. त्यामुळे अशाच रीतीनं बीजेएस संघटनेने पुढाकार घ्यावा आणि ते आपलं संपूर्ण काम असं करत राहावं. ते वर्षानुवर्षे कॅम्प करत आलेत, असंच त्यांनी सेवा आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये करत राहावी अशी एक अपेक्षा व्यक्त करतो.
नमस्कार. आज आमचा 16 जानेवारी रोजी जो प्लास्टिक सर्जरी कॅम्प आहे तो सकाळपासून सुरू झालेला आहे. आता 10 वाजेपर्यंत आम्हाला जवळजवळ 80 पेशंटचं रजिस्ट्रेशन ऑलरेडी झालेलं आहे व त्यांची तपासणी व पुढील ऑपरेशनचे जे सुविधा आहेत त्या चालू झालेल्या आहेत. डॉक्टर राजलाला हे आज आपल्या कॅम्पला 23व्या कॅम्पला आलेले असून आम्हाला त्यांचा फार अभिमान वाटतो का ते आपले अमूल्य वेळ काढून येतात न्यूयॉर्कहून आणि आपल्या प्लास्टिक सर्जरी कॅम्पला इथं मदत करायला येतात. दुसरं, आतापर्यंत आपण जवळजवळ 6000 रुग्णांचा मागचे जे 22 कॅम्प झालेत त्याच्यात आपले जवळजवळ आतापर्यंत 6000 लोकांचा सर्जरी ऑलरेडी झाली असून येणाऱ्या कॅम्पात आम्ही असंच प्रतिसाद भेटेल याची अपेक्षा करतो व मी मीडियाच्या सगळ्या बंधूंना धन्यवाद देतो का त्यांनी आपलं प्रसारण चांगलं केल्यामुळं आम्हाला दरवर्षी प्रतिसाद चांगला भेटतो.
आज आपण इथे 23व्या प्लास्टिक सर्जरी कॅम्प भारतीय जैन संघटना, जिल्हा शासकीय रुग्णालय व चांदमल मुनोत पब्लिक ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमानाने होणाऱ्या भारतीय जैन संघटनेच्या प्लास्टिक सर्जरी कॅम्प, मोफत प्लास्टिक सर्जरी कॅम्पच्या शिबिरासाठी आज गोळा झालेलो आहोत. भारतीय जैन संघटना ही अशी संघटना आहे जी केवळ जैन लोकांसाठी नव्हे तर समाजाच्या प्रत्येक घटकासाठी काम करत आहेत. त्यामध्ये सर्वात मुख्य म्हणजे आरोग्याविषयी तर सर्व काम आहेतच, पण मध्यंतरी जसे आम्ही पाणीचे काम चालू केले, नगर जिल्ह्यामधले 70 तलावाचे फार मोठे तलावाचं पूर्ण रुंदीकरण, खोलीकरण आणि डिसिल्टिंग म्हणजेच सगळं गाळ काढण्याचं काम केलं. त्याचबरोबर युवा मुलांना त्यांना उद्योजक बनवण्याच्या दृष्टीने आमचे आता नवीन प्रोजेक्ट चालू झालेले आहेत. त्याचबरोबर भारतीय जैन संघटनाचे empowerment of girls, smart girls म्हणजे 15 ते 18 वया गटाच्या मुलींना ज्या काही त्यांच्या एजमध्ये प्रॉब्लेम येतात त्यांना ज्या समज त्यावेळेस मिळायला पाहिजे, जे पालक त्यांच्या मुलींशी बोलू नाही शकत, असेही उपक्रम आम्ही आता सध्या राबवत आहोत. त्याचबरोबर आता येणाऱ्या कोविडच्या मागच्या झालेल्या कोविडच्या काळात नगर जिल्ह्यामधील नगर शहरामधील सर्व अँटीजन टेस्ट आम्ही फ्री केल्या होत्या. त्याचबरोबर 200 oxygen concentrator free of charge आम्ही लोकांसाठी अवेलेबल केले होते. त्याचबरोबर फिरता दवाखाना वगैरे असं भारतीय जैन संघटनेचं एक असं कार्य आहे की जिथे गरज आहे तिथलचं सगळं कार्य 100% भारतीय जैन संघटना करण्याचे तत्पर दाखवतात व 100% फ्री असतं. आमच्या कोणत्याही कॅम्पमध्ये आम्ही कोणत्याही प्रकारची फी अशी लावत नाही. हा आमचा एक स्पेशालिटी आहे. त्याचबरोबर आज प्लास्टिक सर्जरी कॅम्पमध्ये जवळजवळ आता 300 लोक इथे आलेले आहेत, त्यापैकी किमान 200 ऑपरेशन इथं होण्याची शक्यता आहे. आता 2 दिवसाचा हा नगरमध्ये कॅम्प आहे. सदर कॅम्प नगरमध्येच नसून तर एक 12 ते 13 ठिकाणी Maharashtra आणि Maharashtra च्या बाहेर हा कॅम्प होत असतो, प्लास्टिक सर्जरी कॅम्प. तरी आपल्या आजूबाजूच्या गोरगरीब चांगल्याही लोकांना ज्यांनाही एक्सपर्टाईज प्लास्टिक सर्जरीची मदत हवी असेल तर अमेरिकेवरून आलेले हे डॉक्टर त्यावर छान उपचार करेलच अशी मी विनंती करतो. धन्यवाद.
हाँ, मेरा नाम डॉक्टर राज लाला है, मैं यूएसए से आया हूँ. मेरे साथ है डॉक्टर अमित बसनवार एंड डॉक्टर उज्जवल. हम तीनों ये कैंप करते हैं, फ्री प्लास्टिक सर्जरी कैंप. Ahmednagar में ये 23 ईयर से चलते आया है, एवरी ईयर. इस कैंप में हम लोग cleft lip, pigmented lesions, congenital facial deformities, scars, burn scar contracture वगैरह वगैरह की बहुत पेशेंट्स देखते हैं और उनको टोटली फ्री ऑपरेट करते हैं. ये मेरा सौभाग्य है कि मैं ये बीजीएस मेरे को यहाँ पे बुलाता है और मैं ये पेशेंट्स को कुछ डिफरेंस कर सकता हूँ. Thank you.